हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला shreeswamisamarth. तर बघा, तीन ऑक्टोबरपासून या नवरात्री उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि नवरात्रीचा सण सात्विकता, स्वच्छता आणि पवित्रतेचा देखील प्रतीक मानला जातो. नवरात्रीचा नऊ दिवसांमध्ये आई भगवतीच्या विविध स्वरूपांची पूजा सेवा केली जाते. तसेच अश्विन महिन्यामध्ये शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेने संपूर्ण नऊ दिवस युद्ध करून महिषासूर राक्षसावरती विजय मिळवला होता आणि तेव्हापासून या आई भगवती दुर्गा मातेच्या नऊ विविध रूपांची पूजा केली जाते आणि त्यामुळे हे नवरात्रीचे नऊ दिवस अत्यंत शुभ आणि महत्त्वाचे मानले जाते. त्यामुळे या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आई भगवतीच्या पूजेसोबतच काही धार्मिक शास्त्रामध्ये काही उपाय करण्यालाही अत्यंत विशेष महत्त्व सांगितलं गेलं आहे. त्यामुळे क मी तुमच्याबरोबर खूप अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. तर या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये फक्त एकदा आपण या झाडाची पूजा प्रार्थना करून स्पर्श करायचा आहे. या झाडाची पूजा सेवा करून स्पर्श केलेल्यामुळे आपल्या मनातील अगदी कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल आणि जे आपल्या नशिबात नाही ते देखील आपल्याला प्राप्त होईल आणि सोन्यासारखे दिवस आपल्या आयुष्यामध्ये येऊ लागतील आणि आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन जाईल आणि आई भगवतीची अखंड कृपा आशीर्वाद आपल्याला मिळतील. तसेच माता लक्ष्मी कायम आपल्यावरती प्रसन्न राहील असाच एक छोटासा उपाय मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. आपल्या हिंदू धर्मात काही अत्यंत महत्त्वाचे असे काही वृक्ष आहेत की त्या झाडाला अशा विशिष्ट तिथीला आपण त्या झाडाची पूजा केली तर आपल्याला निश्चित फलप्राप्ती होते, कारण ही झाडे देवी देवतांच्या स्वरूप मानली जातात. त्यामुळे ही झाडे लावणे अत्यंत खूप शुभ मानली जातात आणि शास्त्रामध्ये ही झाडं पूजनीय मानली जातात, कारण या झाडांमध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो असंही म्हटलं जातं. या झाडांची पूजा केल्याने आपल्याला देवी देवतांचा अखंड कृपा आशीर्वाद मिळतो. आपल्या घरामध्ये कायम सुख शांती समृद्धी येऊ लागते. त्यामुळे जर आपल्या मनामध्ये खूप दिवसांपासून एखादी इच्छा असेल आणि ती कितीही प्रयत्न करून जर पूर्ण होत नसेल तर, कारण आता प्रत्येकांच्या मनामध्ये काही ना काही इच्छा असतात, अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत.
ज्या काही इच्छा आकांक्षा ह्या राहतातच आणि या इच्छा अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आपण आयुष्यामध्ये खूप कष्ट मेहनत करतो करत असतो. पण एखाद्या वेळेस आपण कष्ट मेहनत करूनही जर त्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं फळ मिळत नसेल तर आपल्या नशिबाला कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण जर असे काही छोटे मोठे उपाय केले तर आपल्या प्रयत्नांना कष्टाला नक्कीच यशाची प्राप्ती होते आणि आपल्या मनातील सर्व अधुऱ्या इच्छा आकांक्षा अगदी काहीच दिवसांमध्ये पूर्ण होऊ लागतात. त्यामुळे या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कधीही आपण या झाडांची पूजा सेवा प्रार्थना करून आपल्याला स्पर्श करायचा आहे आणि आपल्या मनातील अगदी कठीणातील कठीण इच्छा व्यक्त करायची आहे. यामुळे न नक्कीच तुमच्या मनातील इच्छा अगदी काही दिवसांमध्ये पूर्ण होईल आणि तुम्ही जर या झाडांची पूजा करून प्रार्थना केली तर घरातील सर्व अडचणी, समस्या, दुःख, दारिद्र्य, गरिबी कायमची नष्ट होऊन जाईल आणि माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, घरावरती अखंड स्वरूपात कृपा राहील. तर अशी तुम्हाला मी तीन झाडे सांगणार आहे. तर फक्त तीन झाडापैकी तुम्हाला ज जे कोणतं झाड मिळेल तर ते झाड त्या झाडाची पूजा तुम्हाला या नवरात्रीच्या काळामध्ये आवर्जून एकदा तरी करायची आहे आणि स्पर्श करायचा आहे. त्यामध्ये सर्वात पहिलं झाड आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड. असं म्हटलं जातं की पिंपळाच्या झाडांमध्ये तेहतीस प्रकारच्या देवी देवतांचा वास असतो. त्यामुळे पिंपळाच्या झाडाला कल्पवृक्ष या नावाने देखील ओळखलं जातं, कारण पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू देवांचा वास असतो. त्यामुळे आपल्याला सर्व संकटांची मुक्ती मिळते, आपल्याला यशाची प्राप्ती होते आणि आपल्या आयुष्यात सुख समृद्धी येऊ लागते आणि मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. तर आपल्याला पिंपळाच्या झाडाची पूजा कशा प्रकारे करायची? आपल्याला एक लोटा भरून पाणी घ्यायचं आहे, तांब्या भरून घ्या, कलश भरून घ्या. त्या तांब्यामध्ये आपल्याला कच्चं दूध, गाईचं दूध असेल तर खूप छान, नसेल तर म्हशीचं घ्या. फक्त तापवलेलं दूध आपल्याला घ्यायचं नाही, कच्चं दूध घ्यायचं आहे. एक चमचाभर घेतलं तरीही चालेल. त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचा दूध टाकायचं आहे आणि खडी साखर टाकायची आहे. खडी साखर तुमच्याकडे असेल तर खडी साखर टाका, नसेल तर गूळ टाका किंवा साखर, आपली साधी साखर टाकली तरीही चालेल. तुम्हाला ही वस्तू त्यामध्ये टाकायची आहे आणि एक तुपाचा दिवा घ्यायचा, हळदी कुंकू फुलं अक्षदा घ्यायच्या आणि आपल्याला जिथे कुठे जर हे पिंपळाचं झाड असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे आणि या झाडाला सर्वात प्रथम झाडाखाली गेल्यावरती आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर झाडाला नमस्कार करायचा, दिव्याला नमस्कार करा-, करायचा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला ते एक लोटा पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून घ्यायची. साखरेचा किंवा मिठाईचा प्रसाद तुम्ही सोबत नेला असेल तर तोही आपल्याला तिथे झाडाखाली अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला उभं राहून आपला उजवा हात लावायचा आहे आणि आपल्या मनातील जी कोणती कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती इच्छा आपल्याला बोलायची आहे. त्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहे. माता लक्ष्मीला आणि भगवान श्री हरी विष्णू देवांना नमस्कार करून तुम्ही माझ्या घरी चला, माझ्या घरी स्थायी स्वरूपात वास करा आणि माझ्या आयुष्यातील सगळे संकटे अडचणी दूर होऊ द्या अशी प्रार्थना आपल्याला पिंपळाच्या झाडाला हात लावून करायची आहे. त्यानंतर आपल्याला घरी यायचं आहे. यानंतरचं झाड म्हणजे अशोकाचं झाड, कारण अशोकाच्या झाडालाही हिंदू धर्मात अतिशय पवित्र आणि शुभ मानलं जातं आणि अशोक वृक्षाम-, वृक्षामध्ये साक्षात देवाधिदेव महादेवांचा वास असतो आणि अशोक वृक्ष हा शोक पसरवत असतो असंही म्हटलं जातं. कारण कोणत्याही शुभ कार्यात अशोकांच्या झाडा पानांचा उपयोग केला जातो. या झाडांची पूजा केल्याने सुख समृद्धी आणि शांती ही कायम टिकून राहते. त्यामुळे आपल्याला या झाडाची ही सेम त्याच प्रकारे पूजा करायची आहे. एक लोटा आपल्याला पाणी भरून घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला खडी साखर टाकायची आहे. गुलाबाच्या पाकळ्या असेल तर गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या, कच्चं दूध टाकायचं, तुपाचा दिवा, हळदी कुंकू आपल्याला अर्पण करायचं आहे आणि आपल्याला या झाडाला हात लावून आपली इच्छा बोलायची आहे, व्यक्त करायची आहे, अगदी कळकळीने प्रार्थना करायची आहे आणि नमस्कार करून अकरा प्रदक्षिणा या झाडाला आपल्याला घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला घरी यायचं आहे. अशा प्रकारे अगदी साधा आणि सोपा पण अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावशाली उपाय आहे. आवर्जून या नवरात्रीच्या काळामध्ये आवर्जून तुम्ही करून बघा आणि तुम्हाला अगदी काहीच दिवसात हळूहळू या उपायांचा फायदा नक्कीच दिसायला सुरुवात होऊ लागेल. यानंतरचं तिसरं तिसरं झाड आहे तर ते म्हणजे वडाचं झाड, कारण वडाच्या झाडामध्येही ऋषींचा देवी देवतांचा वास असतो. त्यामुळे वडाच्या झाडालाही आपल्या धार्मिक शास्त्रामध्ये खूप अत्यंत अतिशय महत्त्व सांगण्यात आलेलं आहे. तर वडाच्या झाडाला आपल्याला काय करायचं आहे, एक लोटा भरून पाणी घ्यायचं आहे, तिथेही आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. शुद्ध तूप तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा लावू शकता. दिव्यामध्ये आपल्याला दोन वाती घालून पूजा करायची आहे, कारण दोन वातीचं जे महत्त्व आहे ते म्हणजे जीवाशिवाचं प्रेम असं म्हटलं जातं. त्यामुळे आपल्याला कधीही दिवा लावताना दोन वाती आपल्याला प्रज्वलित करायच्या आहे. प-, तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. एका लोट्यामध्ये आपल्याला पाणी, अक्षदा आणि खडीसाखर, गुलाबजल असेल तुमच्याकडे तर गुलाबजल टाका किंवा गुलाबाच्या पाकळ्या टाका. त्यानंतर थोडी खडीसाखर टाका आणि हे पाणी आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणत म्हणत आपल्याला हे पाणी अर्पण करायचं आहे. ते आपल्याला अगदी पंचोपचार झाडाची पूजा करायची, आपला उजवा हात लावून आपल्याला इच्छा आपली व्यक्त करायची. त्यानंतर आपल्याला वडाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आणि नमस्कार करून माझ्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहे तर त्या लवकरात लवकर पूर्ण होऊ द्या अशी देवाधिदेव महादेवांना प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. म-, माता लक्ष्मी म्हणजे आई पार्वती मातेचं एक स्वरूपच आहे. कारण आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना केली तर माता लक्ष्मी सर्वात लवकर आपल्याला देवी, कोणतीही देवी आपल्याला लवकर प्रसन्न होते. त्यासाठी आपल्याला आई भगवतीची या नवरात्रीच्या काळामध्ये सेवा उपासना करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला या तीनही झाडाची पूजा करायची आहे. परंतु तुम्हाला जर तीनही झाडांची पूजा करणं शक्य असेल तर तीन झाडाची क-, करू शकता किंवा तीनपैकी तुम्हाला जर कोणतंही एक झाड श-, मिळत असेल तर आवर्जून या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आवर्जून ही पूजा करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्हाला काही दिवसामध्ये सुखद अनुभव यायला सुरुवात होईल. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.